नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे पोह्याचा हा नाश्ता. तर खूप लवकर बनवून तयार होतो. चला तर बनवूया मस्त असा पोह्याचा नाश्ता. पोह्याचा नाश्ता बनवण्यासाठी मी एक छोटी वाटी पोहे घेतले आहेत. पोहे स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, मी स्वच्छ पाण्याने हे पोहे असे मस्त असे धुवून घेतले आहेत. तर आता हे पोहे पाच मिनटं असंच ठेवायचे आहेत. नंतर पाच मिनटानंतर पोह्यामध्ये बेसन टाकायचं आहे. तर बेसन मी हे अंदाजेच टाकलं आहे. नंतर उकडलेले आलू टाकायचे आहेत. तर मी दोन आलू उकडून घेतले होते, ते पण आलू याच्यामध्ये टाकून घेतले. नंतर लाल तिखट टाकलं एक चम्मच, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं. नंतर एक टोमॅटो आणि एक कांदा मी बारीक चिरून घेतला. नंतर या मिक्सरमध्ये मिश्रणामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा पोह्याचा नाश्ता खूप छान होतो आणि खूप चवीला पण खूप छान लागतो. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवरती जेव्हा मी नवीन रेसिपी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा, हे असं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. तर हा नाश्ता तुम्ही तळून बनवला तरी चालेल आणि भाजून बनवला तरी पण खूप छान कमी तेलामध्ये पण बनवून तयार होतो. मी दोन पद्धत तुम्हाला दाखवते. तर पहिली पद्धत मी तेल ठेवलं आहे तापण्यासाठी. तर हा नाश्ता मी तेलामध्ये बनवून दाखवते आणि तव्यावरती पण बनवून दाखवते. तर हातावरती बघा, मी असा हा नाश्ता बनवून आपण जसे वडे बनवतो तस त्यानुसार याला आकार द्यायचा आहे आणि असे सर्व वडे मी एका प्लेटमध्ये बनवून घेतले आहेत. तर मी तळून दाखवते. तर थोड्याशा तेलामध्ये हा असे वडे तळून घेतले तरी पण खूप छान लागतात हा पोह्याचा नाश्ता. आणि तव्यावरती तुम्ही कमी तेलामध्ये भाजला तरी पण खूप छान नाश्ता बनवून तयार होतो. तर बघा, हा नाश्ता मी असा तयार करून घेतला आहे पोह्याचा. तर व्यवस्थित हे नाश्ता असा तळून घ्यायचा आहे. तर बघा, किती मस्त असा हा नाश्ता तयार झाला आहे.